आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे, अर्थाचे शोधू कोडे, उघडूया बंद कवाडे, फडफड बळ पंखा येई, झेप घेऊया गगनी सारे. आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे, भाषेची संगत न्यारी, गणिताची गंमत प्यारी, काढूया परिसर वारी, शास्त्राची सोबत भारी, उमलून येतील सुमनांचे सान थोरले अंकुर सारे. आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे, मधमाशांचे हुडकीत वाडे, इंद्रधनुचे शोधित कोडे, अर्थाचे शोधू कोडे, उघडूया बंद कवाडे, फडफड बळ पंखा येई, झेप घेऊया गगनी सारे. आकाशातील जमले तारे, अभ्यासाला बसले सारे.
गौरी, सोहम, तुम्ही सकाळी किती वाजता उठता?
7.
7:30.
7, 7:30. बर. आणि मग सोहम उठल्यावर काय करतोस रे?
मी दात घासतो.
बर. आणि नाश्ता कधी करतोस?
8 वाजता.
8 पर्यंत नाश्ता करतोस. बर. आणि गौरी, तुझी जेवायची वेळ काय असते ग सकाळी?
माझी सकाळी 11.
11च्या सुमारास जेवतेस. बर बर बर. आता किती वाजता आपण काय करतो ह्याच्यामध्ये वेळ येते की नाही?
हो.
हो.
तुम्ही म्हंटलात आम्ही 7, 7:30 वाजता उठतो, 8 पर्यंत नाश्ता करतो, 11च्या सुमारास जेवतो. ह्या सगळ्या वेळा झाल्या, बरोबर?
हो. हो.
मग आता वेळ आपल्याला कुठल्या कुठल्या शब्दांमधून समजते माहितीये का?
नाही.
आपण जेवढे काम करतो त्याच्यामधून.
बर, त्याच्यामधून वेळ समजते. अच्छा. आणि मग वेळ मोजतो कशी ग आपण? तुम्हाला वेळ मोजण्याची काही मापं माहिती आहेत का?
नाही.
नाही.
बर. मग आपण टीव्ही बघतो, बरोबर?
हो.
तुम्हाला किती वेळ टीव्ही बघायची परवानगी असते रे?
अर्धा तास.
तुला अर्धा तास. आणि तुला?
मला 6 वाजपर्यंत, 7 वाज.
6 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत. म्हणजे किती वेळ ग?
1 तास.
1 तास. मग आता अर्धा तास, 1 तास हे काय मोजलं रे आपण?
वेळ.
बरोबर, वेळ मोजलीत की नाही?
हो.
अर्धा तास टीव्ही बघितला, 1 तास टीव्ही बघितला. अजून अशी वेळ आपण कुठल्या मापांनी मोजतो रे?
अर्धा तास, 1 तास, पाऊण तास.
बरोबर, तास हे वेळ मोजण्याचं एक माप झालं.
तासामध्ये काय असतं ग?
अर्धा तास.
बर, बरोबर.
पाऊण तास.
पण एका तासामध्ये काय असतं? मिनिट असं ऐकलंय का तुम्ही काही?
हो.
हो.
ऐकलंय की नाही? मग एका तासात किती मिनिटं असतात?
हो. 30 मिनिट.
60 असतात. एका तासामध्ये 60 मिनिटं, अर्ध्या तासामध्ये 30 मिनिटं.
7.
तर मिनिट, तास हे सगळे वेळ मोजणारे शब्द आहेत, वेळ मोजायची माप आहेत. अजून अशी कुठली माप असतील का रे वेळ मोजण्याची?
माहित नाही.
तासाच्या पुढे गेल्यावर काय होतं?
2 तास.
2 तास होतात, मग 3 होतात, मग 4 होतात, असे 10 होतात, 12 होतात, 15 होतात, 20 होतात, मग 24 पण होतात.
3 तास.
आणि मग काय होतं? काय बदलतो?
दिवस.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मिनिट, तास, दिवस, अनेक दिवसांचा महिना, अनेक महिन्यांचं वर्ष.
काळ.
बरोबर. हे सगळी काळ मोजायची, वेळ मोजायची माप आहेत वेगळी वेगळी. अगदी बरोबर. मग ह्या शब्दांना इंग्रजीत काय म्हणतात माहितीये का?
डे.
डे म्हणजे काय रे?
दिवस.
दिवस. अगदी बरोबर. अजून एखादा सांग गौरी.
मी सांगू?
हो सांग.
मंथ.
मंथ म्हणजे महिना.
महिना.
आणि गौरी, वर्षाला काय म्हणतात माहितीये का तुला? माहितीये काय?
हो. इयर.
इयर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आवर म्हणजे तास, बरोबर.
हो.
डे म्हणजे दिवस, मंथ म्हणजे महिना, इयर म्हणजे वर्ष. मग आता मी काय करणार आहे, आता मी तुम्हाला इंग्रजीतून काही छोटे छोटे प्रश्न विचारणार आहे हा, आणि त्यांची उत्तरं ह्या वेळेशी, काळाशी संबंधित आहेत.
हो. हो.
विचारू?
हो.
हो.
बर. Gauri, what is your birth date?
20 October.
अरे वा, 20 ऑक्टोबर म्हणायच्या ऐवजी आपण म्हणतो 20th October, म्हणजे ऑक्टोबर मधला 20वा दिवस. त्या दिवशी काय असतं?
माझा बर्थडे.
बरोबर. मग आता सोहमला एक प्रश्न विचारते बर का. Soham, what time do you sleep at night?
10 o'clock.
10 o'clock. म्हणजे काय रे? मी काय विचारलं ते मराठीतून सांग आणि तुझं उत्तर सुद्धा मराठीतून सांग.
हो. तुम्ही म्हणले की तू संध्याकाळी किती वाजता झोपतो?
बरोबर. मी म्हंटल रात्री किती वाजता झोपतोस? What time do you sleep at night? Night म्हणजे रात्र, बरोबर.
रात्र.
म्हणजे मी विचारलं तू रात्री किती वाजता झोपतोस आणि तू उत्तर काय दिलंस?
10 o'clock.
10 o'clockला मराठीत काय म्हणतात ग?
म्हणजे मी संध्याकाळी 10 वाजता झोपते.
मी रात्री 10 वाजता झोपतो.
10 वाजता झोप.
अगदी बरोबर. तर आता तुम्ही एकमेकांना असा एखादा प्रश्न विचारू शकाल का, म्हणजे त्याच्या उत्तरामध्ये वेळ आली पाहिजे? विचारशील सोहम?
हो.
विचार.
What is sixth month?
What is the sixth month in the year? म्हणजे वर्षातला सहावा महिना कुठला? छान प्रश्न विचारला सोहम.
June.
जून, बरोबरच आहे. आणि पूर्ण वाक्यात कसं म्हणशील ग?
Year 6 month is June.
The sixth month in the year is June. बरोबर?
हो.
छान. आता तू विचारशील एक प्रश्न.
What is your play time?
What is your play time? किंवा याला आपण असं म्हणू शकतो, at what time do you go to play? म्हणजे किती वाजता तू खेळायला जातोस?
At evening 5 o'clock.
बर, आता पूर्ण वाक्यात जर म्हणायचं असेल तर कसं म्हणशील रे?
I am playing to go 5 o'clock evening.
बर, याला म्हणतात I go to play in the evening at 5 o'clock. म्हणतोस एकदा?
हो.
I go to play
I go to play in
in the evening
the evening 5 o'clock.
at 5 o'clock. म्हण बघू.
At 5 o'clock.
शाब्बास, छान, मस्त प्रश्न विचारलेत दोघांनी.
हो.
एक विनोद सांगू का?
हो.
हो.
सांगू? कोड आहे बर का, विनोदी कोड म्हणता येईल आपल्याला. चंद्र आहे की नाही चंद्र?
हो.
चंद्र खूप म्हातारा आहे का?
कारण की त्याचा कलर व्हाईट आहे आणि व्हाईट जे ओल्ड त्यांचे जे म्हातारे असतात ते त्यांचे सगळे केस वगैरे व्हाईट असतात.
मस्त उत्तर दिलंस ग तू, किती छान उत्तर दिलंस. पण माझं उत्तर वेगळं आहे. हे मला फार आवडलं हा उत्तर तुझं. तुला काय वाटतं, चंद्र म्हातारा का आहे एवढा?
कारण की तो खूप रात्री वर्ष असतात तेव्हा तो म्हातारा होत होत.
खूप वर्ष तो आहे म्हणून म्हातारा झालाय का? बर बर, माझं सांगू का उत्तर?
हो.
आपले वाढदिवस असतात की नाही? तुझा आता 20th ऑक्टोबरला किंवा आमचे वर्षातून किती वेळा येतात ग?
एकच वेळा.
हो.
तुझा पण एकदाच येतो ना?
हो.
वर्षातून एकदाच वाढदिवस येतो.
पण चंद्र आहे की नाही, चंद्राचा दर महिन्याला जन्म होतो.
पौर्णिमेला.
पौर्णिमेला जन्म होतो का चंद्राचा? पौर्णिमेला कसा असतो चंद्र?
गोल.
गोल.
पूर्ण असतो. आणि जन्म होतो म्हणजे कसा पाहिजे तो?
अर्धा.
अर्धा का अजून छोटा? अगदी छोटा. म्हणजे नवीन चंद्र जेव्हा आकाशात प्रकट होतो तेव्हा त्याचा जन्म झाला म्हणता येईल.
हो.
म्हणजे चंद्राचा दर महिन्याला वाढदिवस असतो, म्हणून तो एवढा म्हातारा झालाय. <laughs> याची इंग्रजी कविता सांगू का तुम्हाला?
हो.
म्हणणार माझ्या बरोबर?
हो.
मी एक ओळ म्हणते, माझ्यानंतर तुम्ही म्हणा. तालात सुरात म्हणायचं बर का?
हो.
सुरू करते. The moon is very very old.
The
moon is very very old.
The reason why is clear.
The reason why is clear.
He has a birthday once in a month.
He has a birthday once in a month.
परत म्हणते हा हे वाक्य, नीट ऐका. He has a birthday once in a month.
He has a birthday one year month.
Instead of once a year.
Instead of once a year.
बरोबर. अर्थ कळला का रे?
हो.
कळला? सांगतेस गौरी?
हो. म्हणजे चंद्र खूप म्हातारा झालाय, कारण त्याचा दर महिन्याला वाढदिवस असतो.
बरोबर. The moon is very very old. खूप खूप म्हातारा आहे चंद्र. The reason, त्याचं कारण, is very clear. अगदीच त्याचं कारण सोपं आहे समजायला. He gets his birthday once in a month. त्याचा वाढदिवस महिन्यातून एकदा येतो. Instead of once a year. वर्षातून एकदा यायच्या ऐवजी त्याचा वाढदिवस महिन्यातून एकदा येतो, म्हणून एवढा म्हातारा झालाय चंद्र. <laughs>
मला तर आतापर्यंत वाटत होतं की माझा दर महिन्याला यावा, पण आता तर नाही वाटत.
आता नाही वाटत की नाही, चंद्रा एवढी म्हातारी होशील मग तू.
नको आता.
बरं, एक खेळ खेळूया हा आपण.
हो.
काय झालंय माहितीये का, माझी आजी आहे बर का, आणि माझी आजी गावाला जाणार आहे. आणि गावाला जाताना तिला तिच्या बरोबर खूप वस्तू न्यायच्या आहेत. त्या वस्तूंपैकी काही वस्तूंची माझ्याकडे नाव आहेत. त्या वस्तू इथे लिहिलेल्या आहेत.
आता माझी आजी आहे की नाही, तिची एक खोड आहे बर का. ती गावाला जाताना तिच्या बरोबर ज्या वस्तू नेते त्यांची नावं नेहमी यमक जुळणारी असतात, म्हणजे रायमिंग वर्ड्स असतात. जे रायमिंग आहे त्याच वस्तू ती बरोबर नेते. मग आपण आज तिला मदत करायची का?
हो.
हा, आजीचं सामान बांधायला तिला मदत करायची.
हो.
या शब्दांपैकी जे रायमिंग शब्द आहेत ते आपल्याला आजीसाठी वेगळे काढायचे आहेत. हा, आणि ते वेगळे काढताना आपल्याला काहीतरी म्हणायचं सुद्धा आहे.
हो. हो.
समजलं?
हो.
पहिला शब्द मी टाकते आणि मग त्या शब्दाशी यमक जुळणारे म्हणजेच रायमिंग वर्ड्स तुम्ही शोधायचे आणि इथे ठेवायचे. My grandmother is going on a trip. म्हणजे माझी आजी चाललीये ट्रिपला, गावाला चाललीये. My grandmother is going on a trip and she is taking a bat with her. आता बॅट नेते बर का आजी माझी. म्हणजे गौरी, आता तुला बॅटचा रायमिंग वर्ड शोधायचा आहे आणि तो शोधून आत ठेवताना काय म्हणायचं लक्षात आहे ना?
हो.
शोध बरं.
हॅट.
हा, अख्खं वाक्य म्हणशील? My grandmother is going on a trip.
My grandmother is going on a trip.
On a trip.
On a trip.
And she is taking
And she is taking a hat With her.
a with her. शाबास, ठेव. आता सोहम, शोध बरं.
Rat.
आणि अख्खं वाक्य म्हण.
My grandmother going on a trip.
My grandmother is going on a trip.
My grandmother is going on a trip. She take
And she is taking
And she is taking a rat
with her.
With her.
शाबास. आता अजून एक उरलाय बर का शब्द गौरी, बघ बरं सापडतोय का?
मॅट.
वाक्य म्हण. दोघं मिळून म्हणता का वाक्य?
हो.
म्हणा.
My grandmother is going
Going on a trip
and she is taking
is a
mat
with her.
With her.
शाबास, ठेवून दे मॅट.
काय शब्द झाले रे हे चार आता? सोहम वाच.
Bat, hat, rat, mat.
बरोबर आहे गौरी?
हो.
म्हणजे माझी आजी काय घेऊन जाणार आहे गावाला सामानातून?
Bat, hat, rat, mat.
Bat, hat, rat, mat.
बाकीचे पळून जातील बहुतेक रॅट वगैरे सामानात बघून, हो की नाही?
हो.
<laughs> छान. बरं, असाच एक खेळ खेळायचा का अजून?
हो.
हं? गौरी मला सांग, तुला प्राणी जास्ती आवडतात का पक्षी?
पक्षी.
बर, आता तुला प्राणी आवडायला पाहिजेत बर का, कारण माझ्याकडे पक्ष्यांची आणि प्राण्यांची नावं आहेत.
हो.
हं? तर इथे काही पक्ष्यांची आणि प्राण्यांची नावं आहेत, तुम्हाला ती वेगळी वेगळी करायची आहेत. सगळी एकत्र झाली आहेत. हं? तर हिला पक्षी आवडतात, आपण तिला पक्षी एकत्र करायला देऊ आणि तू प्राणी एकत्र कर, चालेल?
हो.
बर, मग गौरी तू पक्षी शोधायचे आणि सोहम तू प्राणी शोधायचे. सोहम पासून सुरू करूया.
हो.
सांग बघू.
फॉक्स.
फॉक्स. फॉक्स म्हणजे काय रे?
कोल्हा.
कोल्हा, बरोबर. गौरी तू शोध.
डक.
डक. डक म्हणजे काय ग?
बदक.
बदक, अगदी बरोबर. सोहम?
कॅट.
कॅट म्हणजे?
मांजर.
बरोबर, मांजर.
कॉक.
कॉक. कॉक म्हणजे काय ग?
कोंबडा.
कोंबडा, बरोबर.
अजून प्राणी नाही.
प्राणी संपले?
हो.
बर, पक्षी आहेत का अजून?
हो.
सांग बघू.
चिकन.
चिकन. चिकन म्हणजे?
कोंबडीचं किंवा कोंबड्याचं छोटं पिल्लू.
बरोबर, कोंबडीचं पिल्लू असतं त्याला चिकन, चिक म्हणतात, किंवा कधी कधी कोंबडीला सुद्धा चिकन म्हणतात. हम्म? अजून आहेत का काही?
हेन.
हेन. हेन म्हणजे?
कोंबडी.
कोंबडी. पक्षी खूपच आहेत रे, प्राणी कमी होते नाही का?
हो.
आता काही उरलंय का?
गूज.
गूज. बर, गूज म्हणजे काय?
बदकासारखा प्राणी.
बदकासारखा पक्षी असतो एक, गूज म्हणजे.
हो.
हम्म, छान. गूज झाले. काही उरले प्राणी पक्षी?
नाही.
नाही.
आपापल्या घरी गेले?
हो.
हो.
शाब्बास.
आता हे सगळे जे प्राणी पक्षी होते ना, यांची एक गोष्ट आहे बर का, वाचणार का?
हो.
हो.
The sky is falling.
Falling, falling.
आभाळ पडतंय. Sky is falling. Watch. Once
Once there was a dear little chicken called Chicken Little. She
Chicken Licken
Chicken Licken. She was hopping about another a big tree
under a big tree.
under a big tree when a leaf fell right on her hair.
Leaf fell right on her head.
Hair.
आता पुढचं तू वाच.
Oh no, oh no, the sky is falling, said Chicken Licken, and she started to run. By and by, she met Henny Penny.
Soham, and she started to run. पूर्ण विराम आलाय बघ त्याच्यानंतर, म्हणजे थांबायला हवं.
हो.
And she started to run. पुढचं वाक्य.
By and by, she met Henny Penny.
शाबास. गौरी.
Why are you running, Chicken Licken? The sky is falling and a piece of it fell right on my head.
Falling. Fell. बरोबर.
Oh, said Henny Penny, and she too began to run with Chicken Licken.
आता पुढचं पान. कळली का रे गोष्ट काय होती ती?
हो.
काय झालं बरं सुरुवातीला?
सुरुवातीला
सुरुवातीला ती चिकन लिकन आहे ना, तिच्या डोक्यावर एक पान पडलं.
जो
मग तिला कळलं की आभाळ पडतंय खाली.
तिला वाटलं की आभाळ पडतंय, खरं तर पडत नव्हतं.
हो.
मग काय केलं तिने?
हो.
तिने
तिने पळायला सुरुवात केली.
बरोबर. आणि मग तिला कोण भेटलं ग? हेनी पेनी.
हनी
हा, मग हेनी पेनीनी विचारलं.
तू का पळतोयस? मग चिकन लिकन म्हणतात, अरे आपल्या आभाळाचा एक पीस आपल्या माझ्या डोक्यावर पडला, आज चला म्हणजे तुकडा.
पीस म्हणजे तुकडा, बरोबर. आभाळाचा तुकडा पडलाय डोक्यावर, पळा पळा, आभाळ पडतंय खाली, बसलाय काय, पळा. आणि मग दोघी पळायला लागल्या. मग त्यांना कोण भेटलं?
कॉकी लॉकी.
बरोबर. आणि कॉकी लॉकीनी पण विचारलं.
हो.
का पळताय तुम्ही?
Henny Penny and Chicken Licken.
बरोबर. मग त्याला सुद्धा तेच सांगितलं, आभाळ कोसळतंय, पळा पळा. आणि तो सुद्धा पळायला लागला.
कोणीही विचार केला नाही बर का थोडासा, आभाळ पडू शकतं का?
नाही.
नाही.
खरंच पडतंय का?
नाही.
विचार न करता घाबरून सगळे पळायला लागले. मग डकी लकी भेटला. डकी लकी पण तसाच, आणि मग तो सुद्धा पळायला लागला. डकी लकी पळतोय, हेनी पेनी पळतीये, चिकन लिकन पळतोय, बापरे बाप. मग गुजी पुजी भेटला, त्यांनी पण तेच विचारलं, का पळताय? सगळे घाबरलेले, आकाश कोसळतंय, पळा रे पळा, पळा रे पळा. गुजी पुजी पण पळायला लागला. आणि मग त्यांना कोण भेटला?
फॉक्सी लॉक्सी.
कसा होता फॉक्सी लॉक्सी?
लबाड.
लबाड.
लबाड होता, कनिंग होता एकदम. आणि तो म्हंटला, चला मी वाचवतो तुम्हाला, मी आहे ना, काही काळजी नको, मी आहे ना, मी वाचवणार तुम्हाला, चला माझ्या बरोबर. कुठे
त्याच्या गुहेत.
का नेत होता फॉक्सी लॉक्सी गुहेत माहितीये का? कारण फॉक्स असतो ना, म्हणजे कोल्हा, तो हे सगळे पक्षी खातो. चिकनला खातो, डकला खातो आणि गुजला खातो, हेनला खातो. सगळ्यांना गुहेत नेऊन फराळ करायचा त्याचा प्लॅन होता. म्हणून म्हणत होता, चला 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 मी वाचवतो. पण तिकडनं मग कोण आला?
डॉग.
बरोबर, डॉगी डिअर आला, कुत्रा आला. आणि तो आल्या आल्या फॉक्सी लॉक्सी
पळून गेले.
धूम ठोकून पळून गेला फॉक्सी लॉक्सी. अशी गोष्ट होती, बरोबर? म्हणजे उगाच कुणी काही सांगितलं तर आपण विश्वास ठेवायचा का ग?
नाही.
नाही.
आभाळ पडतंय, खरं पडतं का आभाळ?
नाही.
नाही.
उगाच कुणी सांगितलं तर विश्वास ठेवायचा नाही आणि घाबरून जायचं नाही. डोकं चालवायचं स्वतःच, विचार करायचा, बरोबर?
हो.
मस्त होती गोष्ट.
आवडली?
हो.
हो.
<laughs> अशी मराठी गोष्ट आहे माहितीये ना, आभाळ कोसळतंय पळा रे पळा, त्याचीच ही इंग्रजी मध्ये गोष्ट होती.
हो.
अशी नाटकं बसवता येतील ना तुम्हाला?
हो.
आणि माझ्या आजीला पण मदत करा बर का.
हो.
तिला यमक जुळणारे शब्द शोधून द्या, म्हणजे ती तिच्या बरोबर ट्रिपला घेऊन जाऊ शकेल.
हो.
हो.
चालेल?
हो.
12 good hours in every day, time for work and time for play. 24 for day and night, some for darkness, some for light. 30 days has September, April, June and November. All the rest have 31, except February alone, that has 28 days clear and 29 in each leap year. The moon is very, very old. The reason why is clear. He gets a birthday once a month instead of once a year.